नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सात हजार रुपये ई पी एस पेन्शन आणि डी ए मंजूर. ई पी एफ ओ पेन्शन धारकांना मोठा दिलासा देणारी बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला विनंती राहील की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. आणखी एका महत्त्वाच्या निर्णयात सरकारने दोन हजार पंचवीस पासून ई पी एस पेन्शनमध्ये दरमहा सात हजार रुपयापर्यंत मोठी वाढ करण्यास मान्यता दिली आहे. या बहुप्रतीक्षित निर्णयामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ई पी एफ ओ अंतर्गत लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. पेन्शनमध्ये वाढ करण्याबरोबरच पेन्शनधारकांना महागाई भत्ता देखील दिला जाईल, ज्यामुळे त्यांचे मासिक उत्पन्न वाढेल. हा बदल का बरं करण्यात आला पहा मित्रांनो. ई पी एस पेन्शनधारक विशेषतः ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत दोन हजार चौदा पासून कायम असलेल्या एक हजार रुपयाच्या तुटपुंज्या मासिक पेन्शनबद्दल ओरडत आहेत. विविध निवृत्त कर्मचारी संघटना आणि कामगार संघटना महागाई आणि राहणीमानाच्या वाढत्या खर्चाचे कारण देत अनेक वर्षापासून या वाढीसाठी लॉबिंग करत होत्या. त्यांचा आवाज अखेर ऐकू आला आणि किमान पेन्शन म्हणून सात हजार रुपयांची वाढ ही वृद्ध नागरिकांच्या सन्माननीय जीवनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पाहिली जाते. महागाई भत्त्याचा समावेश पहा मित्रांनो. या नवीन पेन्शन योजनेतील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे महागाई भत्ता समाविष्ट करणे. महागाई भत्ता सुरू करून सरकारने महागाईला ई पी एस पेन्शनशी जोडण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्याची सुरुवात सात हजार रुपयाच्या मूळ पेन्शन रकमेपासून होते. अशा प्रकारे पेन्शनधारकांना बदलत्या आर्थिक वातावरणानुसार नियतकालिक वाढीची खात्री दिली जाते, ज्यामुळे पेन्शन प्रणालीच्या कामकाजात शाश्वतता येते. समजा सध्याच्या महागाई भत्त्याचा दर हा वीस टक्के आहे, तर प्रत्येक ई पी एस पेन्शनधारकाला दरमहा आठ हजार चारशे सात हजार बेस प्लस एक हजार चारशे महागाई भत्ता मिळेल, जे महसुलात मोठी वाढ दर्शवते. कोणाकडून नफा? मित्रांनो, किमान पेन्शनमध्ये ही वाढ प्रामुख्याने ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत कमी मासिक योगदान देऊन निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांसाठी आहे. या निर्णयामुळे पासष्ट लाखांहून अधिक पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. ही वाढ पेन्शनधारकांना आपोआप लागू होईल आणि नवीन अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तथापि प्रत्यक्षात मिळणारी रक्कम व्यक्तीच्या कामाच्या इतिहासावर आणि सेवेच्या लांबीवर अवलंबून असेल. ई पी एफ ओ लवकरच तपशीलवार गणना सारण्या जारी करेल, ज्यामुळे पेन्शनधारकांना अचूक सुधारित पेन्शन शोधता येईल. अंमलबजावणीची वेळरेषा काय आहे पहा मित्रांनो. जुलै दोन हजार पंचवीस पासून नवीन पेन्शन दरांची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जाईल. देशभरातील ई पी एफ ओ कार्यालयांनी त्यांच्या प्रणाली अपग्रेड करण्यास सुरुवात केली असल्याने ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत डी ए सह नवीन दरांचे वितरण सुरू होईल अशी अपेक्षा आहे. प्रभावी तारखेपासून थकबाकी देखील दिली जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.